महाराष्ट्र इयत्ता पहिली ते पाचवी व सातवी ते आठवी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यमिक, विनाअनुदानित, इतर शालेय शिक्षणासाठी शिक्षक किंवा सेवक पदावर नियुक्त होण्यासाठी प्रथम तुम्हाला शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. त्यासाठी जे अर्ज ऑनलाईन सुटले असून तो कसा भरायचा ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून पहा शेवटपर्यंत. या व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओमधील माहिती समजल्यास इतर मित्रांना शेअर करा. अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा. तसेच व्हिडिओ सर्वांच्या अगोदर पाहण्यासाठी आपल्या टेलिग्राम व Whatsapp चॅनलला आत्ताच जॉईन व्हा. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर शिक्षक होऊ पाहत असेल तर तुम्हाला ही TET म्हणजे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. त्यासाठीचे Form ऑनलाईन सुटले असून ते ऑनलाईन Form कसे भरायचे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी प्रथम तुम्हाला तुमच्या लॅपटॉप किंवा PC किंवा मोबाईलमधील कोणताही एक इंटरनेट ब्राउझर ओपन करायचा आहे. सर्च बारमध्ये तुम्हाला www Maha TET असं टाईप करायचं आहे. Maha TET असं टाईप केल्यानंतर .in असं टाईप केल्यानंतर प्रथम क्रमांकाची जी वेबसाईट आहे ती वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट अशा पद्धतीनं ओपन होईल. अशा पद्धतीने तुम्हाला इंटरफेस दिसेल. आता इथं मित्रांनो तुम्हाला जाहिरात, परीक्षा शुल्क, वेळापत्रक ह्या सर्व गोष्टी तुम्हाला इथं पाहायला मिळतील. आता तुम्हाला लॉग इन या ऑप्शनवर यायचं आहे. लॉग इन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही जर प्रथमच नवीनच असाल तर उमेदवाराची नवीन नोंदणी या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज तुमच्या समोर ओपन होईल. इथं अर्जदाराची माहिती तुम्हाला लिहायची आहे. तुम्हाला युजर नेम कशा प्रकारे टाकायचा आहे, जो तुमच्या लक्षात राहील त्या पद्धतीने तुम्हाला युजर नेम टाकायचा आहे. त्याच्यानंतर पासवर्ड, जसं पासवर्ड तुमच्या लक्षात राहील तसं तुम्हाला टाकायचा आहे आणि तोच परत पासवर्ड तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमच्या 10वी किंवा 12वीच्या जे काही 10वीचं प्रमाणपत्र असेल, गुणपत्रक असेल, त्या गुणपत्रकावर जसं नाव आहे तसंच तुम्हाला इथं टाकायचं आहे. जर समजा ते चुकलेलं असेल तरीही देखील तुम्हाला आहे तसंच तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर उमेदवाराचं पहिलं नाव, त्याच्यानंतर वडिलांचं नाव, आडनाव, त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, त्यानंतर ईमेल ID आणि मोबाईल नंबरवर एकच OTP प्राप्त होणार आहे. ज्यानंतर तुम्ही मोबाईल नंबर आणि ईमेल ID टाकला त्यानंतर इथं OTP पाठवा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. OTP पाठवा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर आणि ईमेल IDवर एकच OTP येणार आहे. त्यामुळे तोच OTP तुम्हाला इथं दोन्ही ठिकाणी टाकायचा आहे. प्रथम मोबाईलचा OTP टाकायचा आहे आणि ईमेल IDचा OTP. आता दोन्ही OTP एकच असणार आहे. त्यानंतर सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं. रजिस्ट्रेशन असं दाखवलं जाईल. आता ही रजिस्ट्रेशनची माहिती कंप्लीट झाल्यानंतर मित्रांनो, इथं परत यायचं आहे लॉग इन या बटनावर. त्याच्यानंतर उमेदवाराची लॉग इन या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. उमेदवाराचे लॉग इन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथं मगाशी तुम्ही जो युजर नेम टाकला होता तो युजर नेम तुम्हाला टाकायचा आहे, जो पासवर्ड तुम्ही टाकला होता तो पासवर्ड तुम्हाला टाकायचा आणि लॉग इन करायचं आहे. यानंतर मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीनं तुम्हाला हे जे काही नवीन जे पर्याय आहेत ते पर्याय तुम्हाला दिसतील, जसं की अर्जावरील माहिती भरा, परीक्षा फी भरा, अर्ज डाउनलोड करा, तक्रार नोंदवा. आता आपल्याला अर्जावरील माहिती भरा या ऑप्शनवर यायचं आहे. त्या ऑप्शनवर आल्यानंतर इथं तुमची जी काही लागणारी माहिती कोणकोणती आहे, तर वैयक्तिक माहिती पहिल्यांदा तुम्हाला भरायची आहे, त्याच्यानंतर संपर्कासाठीची माहिती तुम्हाला भरायची आहे, शैक्षणिक माहिती भरायची आणि परीक्षेसंदर्भातली माहिती आणि तुम्हाला दस्तावेज अपलोड करायचे आहे. आता प्रथम तुमचं जसं काही तुम्ही रजिस्ट्रेशन करताना जे काही नाव टाकलं होतं ते नाव तुम्हाला इथं दिसलं जाईल. त्याच नावाची परत तुम्हाला पुष्टी करायची आहे, म्हणजे जसंच्या तसं आहे नाव तुम्हाला टाकायचं आहे. त्याचबरोबर खाली यायचं, नावामध्ये बदल असल्यास इथं बदल असेल तर यस म्हणायचं, अन्यथा नो म्हणायचं आहे. बदल असेल तर यस म्हणायचं. यस म्हटल्यानंतर तुमचं जर नाव विवाहानंतर बदललेलं असेल तर ते नाव तुम्हाला टाकायचं. जसं की तुमचं पहिलं नाव, त्यानंतर पतीचं नाव, त्यानंतर आडनाव, असे तुम्हाला माहिती भरायची आहे. जर नाव बदललं नसेल तर नो म्हणायचं आहे, जे इथं कुठलीच माहिती तुम्हाला भरावी लागणार नाही. त्याच्यानंतर मगाशी तुम्ही ईमेल ID टाकला होता तोच मोबाईल नंबर, इथून तुमची जी काही जन्मतारीख असेल ती जन्मतारीख तुम्हाला बदलायची टाकायची आहे. त्याच्यानंतर तुमचा जो काही आधार नंबर आहे तो आधार नंबर, त्यानंतर आधार एनरोलमेंट ID. जर समजा तुमच्याकडे आधार नंबर नसेल, आधार नंबर काढण्यापूर्वीचं जे काही दस्तऐवज असतात तो ID तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुमचे इथं जे काही जेंडर असेल, सॉरी लिंग असेल, मेल फिमेल ते तुम्हाला निवडायचं आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुमची जी काही कास्ट असेल SC, ST, OBC, BC, NT, NT, CT, OBC, W, EWS open, ती तुम्ही इथून निवडायची आहे. त्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट या पेजवर सिलेक्ट करायचं आहे. यानंतर संपर्काची माहिती तुम्हाला भरायची आहे, जसं की तुमचा पत्ता, कायमचा पत्ता आणि सध्याचा पत्ता. कायमचा आणि सध्याचा पत्ता सारखाच असेल तर तुम्हाला इथं सेम ॲज परमनंट ॲड्रेस या बॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पण त्या अगोदर तुमचा जो काही आधार कार्डवर जो पत्ता असेल तो कायमचा पत्ता तुम्हाला इथं लिहायचा आहे. कायमचा पत्ता लिहित असताना फ्लॅट नंबर, घर number, society number, survey number जो काही असेल तो लिहायचा आहे. नसेल तर इथं 0 असं टाकायचं आहे. त्यानंतर गावाचं नाव, तुमच्या जे गावाचं नाव असेल ते गावाचं नाव तुम्हाला लिहायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो काही इथून जिल्हा असेल तो जिल्हा तुम्ही निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं तालुका टाकायचा आहे, स्टेट टाकायचं आहे आणि पिनकोड नंबर. आता तुमचा कायमचा पत्ता हा टाकून झाल्यानंतर कायमचा पत्ता आणि सध्याचा पत्ता जर सारखा असेल तर इथं या बॉक्सवर क्लिक करायचं आहे. तर सारखा नसेल तर तुम्ही इथं वेगळा टाकू शकता आणि सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं. यानंतर मित्रांनो, एक नवीन पेज परत तुम्हाला इथं शैक्षणिक माहिती भरण्यासाठीचं पेज ओपन होईल. इथं माहिती भरत असताना तुम्हाला माध्यमिक शाळांचं म्हणजे SSC आणि HSC, त्याच्यानंतर तुमची जी काही शिक्षक होण्यासाठीची जी काही पात्रता लागते म्हणजे D.Ed, B.Ed किंवा ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन जे काही असेल ते तुम्हाला इथं माहिती भरायची आहे. आता प्रथम भरत असताना तुम्ही तुमच्या माध्यमिक शाळांचा म्हणजेच SSC चे जे काही मार्क आहेत ते भरायचं आहे. भरत असताना SSC म्हटलेलं आहे इथं प्रमाणपत्राचा क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे, त्याच्यानंतर बैठक सीट क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे, बोर्डाचं विद्यापीठाचं नाव तुम्हाला टाकायचं आहे, उत्तीर्ण वर्ष तुम्हाला टाकायचं आहे, मिळालेले गुण आणि टोटल गुण. तसंच तुम्हाला HSC, आता HSC वर इथं बॉक्स दिलेला आहे, त्या बॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि मग त्यानंतर तुमचे 12 ऍक्टिव्ह होतील. तसंच तुम्हाला जसं दहावीची माहिती भरली तसेच HSC म्हणजे 12वीची माहिती तुम्हाला भरायची आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर इथं टिक मार्क करायचा आहे, अन्यथा ग्रॅज्युएशन झालं नसेल, जर पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही इथे टिक करायचं आहे. त्यानंतर टिक केल्यानंतर हे ऑप्शन ऍक्टिव्ह होतील. आता तुमची जी काही शैक्षणिक पात्रता झाली असेल ती तुम्हाला इथं द्यायची आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. जर समजा तुमची शैक्षणिक पात्रता झाली नसेल आणि तुमची व्यावसायिक पदविका म्हणजे D.Ed झालं असेल तर तुम्हाला या बॉक्सवर क्लिक करायचं आहे. या बॉक्सवर क्लिक केल्यानंतर इथं पदविकेचं नाव तुम्हाला टाकायचं आहे. तुमची जी काही पदविका झाली होती D.Ed, D.Ed, D.Ed other. त्याच्यानंतर पदविकेचे बोर्ड किंवा विद्यापीठाचं नाव, पदविका उत्तीर्ण झालेले महिना वर्ष, मिळालेले गुण, एकूण गुण, टक्केवारी, पर्सेंट स्टाईल म्हणजे ग्रेड वगैरे काय झालं असेल ते, प्रमाणपत्राचा क्रमांक. त्याचबरोबर तुमचं जर 6वी आणि 8वीसाठी जी व्यावसायिक पदविका झाली असेल तर तिथं टिक मार्क करायचा आहे आणि मग त्याची माहिती इथं भरायची आहे आणि त्याच्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. आता मित्रांनो, जर समजा तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर फक्त ग्रॅज्युएशनचीच माहिती भरायची आहे, पण ग्रॅज्युएशनची माहिती भरत असताना हे 10वी आणि 12वीची माहिती भरावीच लागणार आहे. आणि जर समजा तुमचं D.Ed किंवा B.Ed झालं असेल तर तुम्हाला ती माहिती भरावी लागणार आहे आणि ती पण माहिती भरावी लागणार आहे, म्हणजे 10वी आणि 12वीची माहिती भरावीच लागणार आहे. शैक्षणिक माहिती भरून झाल्यानंतर परीक्षेसंदर्भातली माहिती तुम्हाला भरायची आहे, जसे की परीक्षेविषयीची माहिती म्हणजे परीक्षा तुम्हाला कोणत्या केंद्राचा जिल्हा निवडायचा, म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला केंद्र हवं आहे. त्याच्यानंतर परीक्षा एक्झाम पेपर, आता इथं पेपर फर्स्ट पहिली ते पाचवी, तर तुमचं जर 6वी ते 8वीसाठी असेल तर ते तुम्ही दोन्ही पहिली ते पाचवी आणि 6वी ते 8वीसाठी देखील भरू शकता. त्यानंतर इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर परीक्षेचे माध्यम तुम्ही कोणत्या माध्यमातून परीक्षा देणार ते सिलेक्ट करायचं आहे. उमेदवाराचा रहिवासी जिल्हा येस म्हणायचा आहे, महाराष्ट्राचा रहिवासी असेल तर येस म्हणायचा आहे. त्याच्यानंतर फर्स्ट लँग्वेज तुमची मराठी असणार आणि सेकंड लँग्वेज तुम्हाला इंग्लिशमध्ये म्हणायचं. त्यानंतर अपंगत्व असेल तर अपंगत्वाचा जो काही तुमचा येस म्हटल्यानंतर इथं अपंगत्वाचा प्रकार, अपंगत्वाची टक्केवारी, त्याच्यानंतर ही सर्व माहिती तुम्हाला भरायची आहे. त्याच्यानंतर इथं नसेल तर नो म्हणायचं आहे, नो म्हटलं तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती तुम्हाला भरता येणार नाही. त्याच्यानंतर इथं यापूर्वी महाटेट परीक्षेसाठी अर्ज केला होता, केला असेल तर येस म्हणायचं आहे, अन्यथा नो म्हणायचं आहे. त्याच्यानंतर उमेदवार यापूर्वीच्या परीक्षेमध्ये कुठल्या गैरप्रकारात समाविष्ट होता का? जर असेल तर येस म्हणायचं, अन्यथा नो म्हणायचं आहे. त्याच्यानंतर इथं टिकमार्क करायचं आहे, हे वाचायचं आहे. आता इथं काय म्हणायचं आहे की या वेबसाईटमधील महाटेट 2018 ते महाटेट 2019 परीक्षेमधील गैरप्रकार आढळलेल्या उमेदवारांची यादी स्वतः वाचून तपासलेली, त्या यादीत माझ्या नावाचा समावेश नाही याचे पुष्टीकरण मी करत आहे. मी इथे करीत असलेल्या पुष्टीकरण कुठे आढळून आल्यास त्याबाबत होणाऱ्या नुकसानीस कारवाईस मी स्वतः जबाबदार असणार आहे. आता इथं टिकमार्क केल्यानंतर इथं म्हणायचं आहे की जोड्या भावंडाविषयी काय माहिती आहे का? तुम्हाला जोडी भावंड असेल तर येस म्हणायचं, अन्यथा नो म्हणायचं आहे. त्याच्यानंतर ओळखपत्राचा प्रकार, तुम्हाला आयडेंटिटी प्रूफसाठी तुम्ही कोणतं ओळखपत्र देऊ शकता. आता इथं मित्रांनो आधार कार्डवर तुम्ही इथं टाईप करायचं आणि आधार कार्डचा जो काही क्रमांक असेल तो क्रमांक तुम्हाला इथं टाकायचा आहे. आता तुमच्याकडे जर समजा आधार कार्ड नसेल तर तुम्ही जे काही तुमचं दुसरं डॉक्युमेंट असेल, म्हणजे पासबुक असेल बँकेचं, किंवा तुमच्याकडं जर ओळखपत्रासाठीचा पुरावा असेल तो तुम्ही पुरावा अपलोड करू शकता. आता इथं ओळखपत्राचा क्रमांक टाकल्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं. आता मित्रांनो इथं तुम्हाला तुमचं छायाचित्र अपलोड करायचं आहे, त्याच्यानंतर तुमची स्वाक्षरी अपलोड करायचं आहे, ओळखपत्राचा पुरावा आणि सेल्फ डिक्लेरेशन. आता हे सेल्फ डिक्लेरेशन कुठे मिळणार आहे तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. आता छायाचित्र अपलोड करत असताना त्याची साईज किती असणार आहे, 17 KB ते 51 KB आणि फॉर्मॅट कुठला असणार आहे, JPG. त्याचबरोबर स्वाक्षरी पण 17 KB ते 51 KB आणि त्याचा फॉर्मॅट देखील JPG असणार आहे. ओळखपत्रासाठी तुम्ही जे काही डॉक्युमेंट अपलोड केलं होतं, तुम्ही आधार कार्ड अपलोड केलं होतं तर आधार कार्ड मला या ठिकाणी अपलोड करावं लागेल. त्याची साईज आहे 200 KB ते 500 KB आणि PDF format देखील चालतो. PDFच फॉर्मॅट तुम्हाला इथं अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर स्वहस्ताक्षरातील प्रतिज्ञापत्र. आता मित्रांनो याची साईज किती आहे, 17 KB ते 500 KB. आता हे स्वहस्ताक्षरातील प्रतिज्ञापत्र म्हणजे सेल्फ डिक्लेरेशन तुम्हाला मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. हे सर्व माहिती अपलोड केल्यानंतर इथं तुम्हाला काय करायचं आहे, टिकमार्क करायचं आहे आणि शो म्हणजे भरलेली माहिती तुम्हाला भरायची दिसेल. आता ही सर्व भरलेली माहिती तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्यानंतर तुमचा Form सबमिट होईल. अशा रीतीने तुम्ही तुमचा महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेचा Form भरू शकता. निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. तसेच हा व्हिडिओ बघताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.